रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत उघड्या डीपीमुळे दुर्घटना, पाच वर्षाची चिमुकली गंभीर जखमी. लिंबू चौक परिसरातील मथुरा हायस्कूल जवळ खेळत असताना पाच वर्षाची राधिका रमेश चव्हाण राहणार अब्दुललाट ही महावितरणच्या उघड्या डीपीला चिकटल्याने गंभीर जखमी झाली. विजेचा तीव्र धक्का बसल्याने राधिकाच्या हातापायांना गंभीर दुखापत झाली असून तिला सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.
परिसरातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार ही डीपी दीर्घकाळ उघडीच असून अनेकदा तक्रारी करूनही महावितरणकडून दुर्लक्ष झालं. अपघातानंतर नागरिकांनी संतप्त होऊन अधिकारी वर्गाला घेराव घालत निषेध व्यक्त केला. राधिकाचे वडील मजूर असून नागरिकांनी तात्काळ आर्थिक मदत, उपचार खर्च व नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. राधिका ही सुट्टीसाठी मामाच्या गावी आली होती. घटना घडल्यानंतर माजी नगरसेवक सागर चाळके, मोहन कुंभार, उमाकांत दाभोळे, नागेश पाटील, अजय जाधव, विवेक शेळके, संतोष शेळके, सचिन जाधव, दिनेश शेटके आदींसह नागरिकांनी धाव घेतली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.